नमस्कार, मी स्पृहा जोशी. कसे आहात तुम्ही सगळे? आजच्या भागामध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. आज फरमाईशचा भाग आहे आणि एक खूप गोड कविता जिची इतक्या लोकांनी म्हणजे इतक्या जास्त लोकांनी फरमाईश केली आहे, ती कविता आहे माझी कन्या, म्हणजे कवी बी नारायण मुरलीधर गुप्ते यांची गाई पाण्यावर काय म्हणून आल्या ही कविता. मला आठवते मी खूप लहान होते तेव्हा माझ्याकडे आठवणीतल्या कविता नावाच्या अप्रतिम पुस्तकांचे चार भाग माझ्या आईबाबांनी मला भेट म्हणून दिले होते आणि त्यात ही कविता होती आणि आजी आणि आई मला नेहमी ही कविता ऐकवायच्या आणि माझ्या ती पक्की डोक्यात बसलेली कविता आहे. पण जेव्हा अशा जुन्या कविता पुन्हा एकदा प्रेक्षकांकडून त्यांची फरमाईश येते तेव्हा त्याचा आनंद इतका मोठा असतो की मी तुम्हाला तो शब्दात सांगू शकणार नाही. त्यामुळे मी ठरवलं की आज फरमाईशच्या या भागामध्ये हीच कविता तुम्हाला सगळ्यांना ऐकवायची. मित्रांनो, ही जी मूळ कविता आहे ती बरीच मोठी आहे आणि ती इतकी मोठी कविता सादर करणं शक्य नाही, त्याच्यामुळे त्याचं एक एडिटेड व्हर्जन मी आज तुमच्या सगळ्यांसमोर सादर करणार आहे. पण खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मात्र ही अख्खी कविता आणि तिचे संपूर्ण शब्द आम्ही दिलेत, त्यामुळे ज्यांना उत्सुकता आहे त्यांनी ती अख्खी कविता जरूर वाचा. फार गोड कविता आहे. कविता सादर करण्यापूर्वी फक्त तिची एक छोटीशी पार्श्वभूमी मात्र मी नक्की सांगणार आहे, त्यामुळे तिचा आस्वाद घेताना, तिचा आनंद घेताना कदाचित तुम्हाला जास्त मजा येईल. ही कविता तसं बघायला गेलं तर फार करुण आहे. ही कविता एका बाबांची आणि त्यांच्या लाडक्या लेकीची कविता आहे. जेव्हा आपण कवितेचा वेगवेगळ्या पद्धतीने अर्थ लावायचा प्रयत्न करतो तेव्हा आपल्याला काय काय मजेमजेच्या गोष्टी सापडतात. खूप पूर्वीच्या काळातली कविता आहे जिथे एक परिस्थिती ज्यांची फार चांगली नाही आहे असे वडील त्यांच्या छोट्याशा चार पाच वर्षांच्या मुलीची समजूत घालतायत. आता कदाचित ही मुलगी ते एकटे वाढवत आहेत, ही आईविना पोर आहे, त्यामुळे तिची समजूत नक्की कशी घालायची, त्या इतक्याशा जीवाला नक्की काय सांगून कम्फर्ट करायचं हे कदाचित तिच्या बाबांना कळत नाही आहे. पण तरीसुद्धा ते वेगवेगळ्या उपमा देऊन, वेगवेगळे अलंकार देऊन ती कविता मांडतात आणि त्या कवितेतून ते आपल्या छोट्या लेकराचं सांत्वन करायचा प्रयत्न करतात. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे मी काही गायिका नाही आहे, पण काही काही कवितांची आणि एस्पेशली काही काही जुन्या कवितांची गंमतच ती असते, जर आपण त्या गाऊन म्हटल्या तर त्या आपल्यालाही आवडतात आणि त्या समोरच्यापर्यंतही जास्त पोहोचतात. त्यामुळे आज ही कविता मी गाऊन सादर करणार आहे. मला माहिती आहे मी चुकणार आहे, पण तुम्ही सगळे सांभाळून घ्याल याची मला खात्री आहे. कविता सादर करते. गाई पाण्यावर काय म्हणून आल्या, काग गंगा यमुना या मिळाल्या, उभय पितरांच्या चित्त चोरटीला, कोण माझ्या बोलले गोरटीला.
विभा विमला आपटे प्रधानांच्या, अन्य कन्या श्रीमान कुलीनांच्या, गौरचैत्रींची तशा सजुनी येती, रेशमाची पोलकी छिटेलेती. तुला लंकेच्या पार्वती समान, पाहुनी या होवोनी साभिमान. काय त्यातील बोलली एक कोण, आहा आली ही पहा भिकारीण. आता बाबा मुलीला समजावतायत की कुठल्या तरी मैत्रिणीने तुला असं म्हटलं का की ज्या स्वतः खूप छान छान कपडे घालून आल्या आहेत त्यांनी तुला असं म्हटलं का लंकेची पार्वती म्हणजे अत्यंत गरीब अवस्थेतली एखादी मुलगी की कोणीतरी भिकारीण आली असं त्या तुला म्हणाल्या का? आणि ते तिला समजावतात की चिखलात उगवलेलं कमळ भिकारी असतं का, किंवा धुळीत असलं तरी रत्न भिकारी असतं का? एखाद्या दोऱ्यामध्ये ओलेला असेल तरी फुलांचा जो हार असतो, फुलांची जी माळ असते ती भिकारी असते का? मग माझ्यामुळे तू कशी भिकारी असशील? पंक संपर्के कमळ का भिकारी, धूली संसर्गे रत्न का भिकारी, सूत्र संगे सुमहार का भिकारी, कशी तू ही मग मजमुळे भिकारी. लाट उसळोनी जळी खळे व्हावे, त्यात चंद्राचे चांदणे पडावे, तसे गाली हा सता तुझ्या व्हावे, उचंबळुनी लावण्यवर व्हावे. नारी मायेचे रूप हे प्रसिद्ध, सोस लेण्यांचा त्यास जन्मसिद्ध, तोच बीजांकुर धरी तुझा हेतू, विलासाची होशील मोगरी तू. ते बाबा तिला सांगतात की सगळ्या बायकांना मला माहिती आहे दागदागिन्यांचा सोस असतो, पण तू त्यांच्यासारखी वागू नकोस, नाहीतर फक्त विलासात, फक्त या दागदागिन्यांमध्ये तुझा जीव रमवायला तू लागशील आणि नटमोगरी ज्याला म्हणतो आपण तशा पद्धतीची एक मुलगी होशील. पण ती छोटी मुलगी इतकी इतकी ती अशी बिचारी झाली आणि इतकी रडतीये की शेवटी तिच्या डोळ्यातलं पाणी त्यांना सहन होत नाही आणि ते म्हणतात, <clears throat> तुला घेईन पोलके मखमलीचे, कुडी मोत्यांची फूल सुवर्णाचे, हौसबाई पुरवीन तुझी सारी, परी आवरी हा महाप्रलय भारी. हौसबाई पुरवीन तुझी सारी, परी आवरी हा प्रलय महाभारी. आणि आता ते त्यांच्या मनातली खंत व्यक्त करतात की प्राण ज्यांचे वर गुंतले सदाचे, कोड किंचित पुरविता नये त्यांचे. तदा बापाचे हृदय कसे होते, नये वदता अनुभवी जाणती ते. देव देतो सद्गुणी बालकांना, काय म्हणूनी आम्हास करंट्यांना. लांब त्याच्या गावास जाऊनिया, गूढ घेतो हे त्यास पुसोनिया. आणि आता ती मुलगी इतकी छोटी आहे की जेव्हा तिचे बाबा म्हणतात की मी गावी जातो, त्या देवबाप्पाच्या गावी जाऊन मी आता त्यालाच विचारतो की आमच्यासारख्या करंट्यांना अशी सद्गुणी बाळदेव का देतो, तेव्हा ती मुलगी काय म्हणते, गावी जातो ऐकता त्याच काली, पार बदलून ती बालसृष्टी गेली. गळा घालून करपाश रेशमाचा, वदे येते मी पोर अज्ञवाचा, वदे येते मी पोर अज्ञवाचा. तर अशी ही आजची कविता होती, गाई पाण्यावर काय म्हणून आल्या. हिचं शीर्षक आहे माझी कन्या आणि मी जसं म्हटलं तसं यामध्ये इतरही खूप जास्त कडवी आहेत. आत्ता फक्त एक छोटंसं एक व्हर्जन ह्या कवितेचं मी तुम्हाला ऐकवलं. जरूर ही संपूर्ण कविता वाचा. आजचा भाग तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला लिहून कळवायला विसरू नका. तुमच्या प्रतिक्रियांची मी आतुरतेने वाट बघते. कमेंट्समध्ये आम्हाला हेही लिहून कळवा की ही कविता तुम्हाला कशी वाटली, तुमच्या लहानपणीच्या, तुमच्या बाबांबरोबरच्या तुमच्या कुठल्या आठवणी या कवितेच्या निमित्ताने जागृत झाल्या. मला वाचायला नक्की आवडेल, जाणून घ्यायला नक्की आवडेल. आणखी कुठल्या कविता या चॅनलवरून मी तुम्हाला ऐकवायच्या त्यासुद्धा कळवा. जास्तीत जास्त त्या कविता फरमाईशच्या माध्यमातून इथे सादर करायचा आम्ही प्रयत्न करू. व्हिडिओ आवडला असेल तर नेहमीच चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब सगळं करून टाका. आत्ता इथेच थांबते, पुन्हा भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत नमस्कार.